रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, बेंगलोर तसेच इंदौर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मित्रांनो, आज बेंगलोर येथे कांद्याच्या भावामध्ये सुधारणा झालेली आहे, तर किती भाव आज कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये सुधारलेले आहेत, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर सुरुवातीला आपण पाहूयात सोलापूर येथे काय कांदा भावाची आवकेची परिस्थिती आहे. सोलापूर येथे आज एकशे तीस कांदा गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे आज डबल पत्ती मोठा माल तीन हजार रुपयापासून तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. त्या खालोखाल एक नंबर प्रतीचे मोठे साईज कांदे दोन हजार आठशे दोन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचा माल दोन हजार सहाशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा दोन हजार चारशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी दोन हजार ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी फूट एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकले आहे. तर इंदौर मंडी येथे आज मोठे साईज कांदे दोन हजार दोनशे दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर सुपर क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर काही लॉट दोन हजार सहाशे ते दोन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज इंदौर मंडी येथे कांदे विकले आहेत. तर बेंगलोर येथे आज टोटल अठरा हजार दोनशे अठ्ठावन्न कांदा गोण्यांची आवक आली होती. गोल्टे या प्रतीचे कांदे दोन हजार पाचशे दोन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोन हजार आठशे तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा दोन तीन हजार दोनशे तीन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मुक्कल साईज कांदा तीन हजार चारशे तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदे तीन हजार सहाशे तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर ओव्हर साईज माल तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत जास्तीत जास्त आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटीचे कांदे दोन हजार पाचशे तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. सेल स्पीड असा मेसेज आज बेंगलोर येथून आहे, म्हणजेच कांद्याची विक्री आज बेंगलोर येथे फास्ट झालेली आहे. तर मित्रांनो, बेंगलोर येथे आज मीडियम कांद्याच्या भावामध्ये शंभर रुपयांची सुधारणा आहे, तर मोठ्या साईज कांद्याच्या भावामध्ये क्विंटल मागे दोनशे रुपयांची सुधारणा आज बाजार भावामध्ये झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.